बनवणार आहे बेसन पोळी. त्यासाठी बेसन घेतलंय चाळून, त्यामध्ये जिरी, मोहरी, परत हळद, कोथिंबीर आणि इथं हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे. अद्रक नाही टाकलं तरी चालतंय, नसेल आवडत तर हे पण टाकून घेत आहे यामध्ये. तर मीठ, तर बेसन पीठ, जिरे, मोहरी, हळद, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर एवढं टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये मी गव्हाचं पीठ हे काही टाकलेलं नाही, थोडंसं गव्हाचं पीठ टाकू शकता. मी नाही टाकत बेसन पोळीला गव्हाचं पीठ हे. तर आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. ह्या बेसन पिठाच्या पोळ्या बनवून घेणार आहे आता. तर तव्यामध्ये येते छान पंगारून घ्यायचं हे बेसन पसरून. साईडने तेल सोडायचं, साईडने तेल टाकून घ्यायचं आहे. छान बेसन पोळी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची. परत थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी बेसन पोळी होती, जाळीदार अशी छान झालेली आहे. भाजून घ्यायची. तर बेसन पोळी खाण्यासाठी तयार आहे. या बेसन पोळी आणि चपाती खायला गरमागरम. पोळी खाण्यासाठी तयार आहे. आता काढून घेते.
चपाती, बेसन पोळी, लोणचं त्यासोबत. तर घरीच बनवले.